नमस्कार, B News आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड, जम्मू काश्मीर राज्यांच्या निवडणुका लवकरच होणार. मतदार याद्या अद्ययावत करण्याची अधिसूचना आयोगाकडून जारी. पर्यावरणाचं भान राखत जिल्ह्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी, तर पुरुषांनीही उपवास आणि वडाची पूजा करत दर्शवला सहचारिणीबद्दल आदर. तसंच विधवा आणि परित्यक्त्यांच्या हस्ते वटपूजन करून Kolhapur नं घडवलं पुरोगामित्वाचं दर्शन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सव्वीस जून रोजी कागल ते Kolhapur कैफियत यात्रेचं आयोजन, माजी खासदार राजू शेट्टी यांची माहिती. panhala पंचायत समितीच्या दारात संसार मांडून संघर्ष बहुजन सेनेचं अनोखं आंदोलन, प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागं. आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केली योग प्रात्यक्षिकं. जिल्ह्यात विविध संस्था संघटनांकडून आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा.